नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या Yogesh Tapre युट्यूब चॅनलवर. आज आपण Yogesh Tapre युट्यूब चॅनलवर जुन्या ट्रॅक्टरची माहिती सांगणार आहे. आपण पूर्ण महाराष्ट्रातून प्रतिसाद देत आहात, त्यामुळे आपले ट्रॅक्टर विक्री भरपूर होत आहे. यासाठी आपण शेतकऱ्यांसाठी नवनवीन व्हिडिओ Yogesh Tapre युट्यूब चॅनलवर टाकत असतो. तर मित्रांनो, आज तुम्हाला आपल्याकडे जवळपास एकशे ऐंशी ट्रॅक्टरचा स्टॉक अवेलेबल आहे, त्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. चला बघूया आपण माहिती. हे पाचशे पंच्याण्णव महिंद्रा हा मॉडेल आपल्याकडे आलेला आहे. रिमोन टायर आहे, पण टायर कंडिशन चांगले आहे मागचे. समोरचे सहा सोळाचे टायर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. दोन हजार बाराचा मॉडेल आहे हा. त्यानंतर आपल्याकडे हे बघा, स्वराज सातशे चौवेचाळीस, न्यू हॉलँड छत्तीसशे डॅश टू, पाचशे पंच्याहत्तर, साधा स्टेरिंग, पॉवर स्टेरिंग मध्ये पण आहे. आपल्याकडे असे सध्या एकशे ऐंशी ट्रॅक्टरचा स्टॉक अवेलेबल आहे मित्रांनो. दोनशे एक्केचाळीस मॅसी नाईन थाउजंड, त्यानंतर अजून पाचशे पंचावन्न दोन हजार तेवीस चोवीसचा मॉडेल आहे मित्रांनो. आपल्याकडे असे भरपूर ट्रॅक्टर अवेलेबल आहे, त्यासाठी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगत आहे. आपल्याकडे पूर्ण महाराष्ट्रातून कस्टमर येतात ट्रॅक्टर घेण्यासाठी आणि योग्य दरात आपण ट्रॅक्टर पण देत असतो. त्यामुळे तुम्ही बघू शकता आपल्याकडे स्टॉक भरपूर अवेलेबल आहे. हा स्वराज सातशे चौवेचाळीस दोन हजार सतराचा मॉडेल आहे. Power steering, oil brake, reverse P T O. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. हा महिंद्रा चारशे पंच्याहत्तर चार लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. हा दहा पस्तीस ट्रॅक्टर एकोणीसशे शहाण्णवचा मॉडेल आहे. आपल्याकडे असे भरपूर ट्रॅक्टर आहे मित्रांनो. काही पहिले बी व्हिडिओमध्ये टाकलेले आहे, काही ते ट्रॅक्टर आहे अजून, काही विकलेत, काही नवीन स्टॉक अवेलेबल आलेला आहे. त्यासाठी तुम्हाला सगळ्याच ट्रॅक्टरची मी माहिती दाखवत आहे. हा जॉन डिअर पन्नास पन्नास डी दोन हजार सतराचा साडेचार लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. Power steering, oil brake tractor आहे. खूप चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे मित्रांनो. असे आपल्याकडे हा सोनालिका दोन हजार चौदाचा आर एक्स बेचाळीस. त्यानंतर हा बघा आपल्याकडं दोन हजार सोळाचा आर एक्स सत्तेचाळीस आलेला आहे.
टायर पण खूप चांगल्या कंडिशन मध्ये आहे, तुम्ही बघू शकता. असे खूप चांगल्या कंडिशनचे बी ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना कमी रेटचे लागते त्या याच्यासाठी कमी रेटचे पण ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा जॉन डिअर पन्नास एक्केचाळीस, स्वराजचा सातशे पस्तीस, चौवेचाळीस एक्स टी, सोनालिका सातशे पंचेचाळीस दोन हजार वीसचा मॉडेल. कोणाला मळणी यंत्र घ्यायचे असेल तर पुष्पक पटगिलवार मळणी यंत्र, पॉवर ट्रॅक युरो, स्वराज आठशे पंचावन्न. असे आपल्याकडे भरपूर सारे ट्रॅक्टर आहे मित्रांनो. पन्नास पन्नास डी हा एक दोन हजार अठराचा आपल्याकडे आलेला आहे. Power steering oil brake. हा लाल कलर मध्ये आर एक्स बेचाळीस. हा पॉवर ट्रॅक युरो दोन हजार सतरा. हा एक पन्नास पंचेचाळीस आपल्याकडे आलेला आहे. खूप चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. स्वराजचा सातशे चोवीस. म्हणजे आपल्याकडे छोटे आणि मोठे दोन्ही पण ट्रॅक्टर मिळतात. आपण दोन हजार अकरा बाराच्या पुढचे जे मॉडेल आहे त्या संपूर्ण ट्रॅक्टरवर आपण लोन करून देत असतो मित्रांनो. कस्टमरचं त्यासाठी सिबिल ओके पाहिजे, फक्त सात बारा पाहिजे, दोन अडीच तीन एकरचा. हा पहा एस पी प्लस पाचशे पंच्याहत्तर ट्रॅक्टर आहे. Power steering oil brake tractor आहे. दोन हजार बावीसचा मॉडेल आहे मित्रांनो. खूप चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे बघा. हा स्वराजचा सातशे पस्तीस दोन हजार एकवीसचा. कुबोटा दोन हजार तेवीसचा मॉडेल आहे, पेरणी यंत्रासहित. छोटे मोठे आपल्याकडे सर्व ट्रॅक्टर आहे. हा व्ही एस टी शक्ती अठरा एच पी, बावीस एच पी, त्रेपन्न दहा, जॉन डिअर मध्ये साठ एच पी ट्रॅक्टर. हा स्वराजचा सातशे चोवीस दोन हजार वीसचा पाचशे पंचावन्न हा विकला. असे भरपूर ट्रॅक्टर आहे. हा दोनशे एक्केचाळीस दोन हजार आठचा मॉडेल आहे मित्रांनो, जयश्रीमध्ये. आणि हा महिंद्राचा तीनशे पासष्ट फक्त एक लाख रुपयाला द्यायचा. हे स्वराज सातशे चोवीस. असे आपल्याकडे भरपूर ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा फार्मा ट्रॅक दोन हजार सातचा आलेला आहे. सातचा मॉडेल आहे पण खूप चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघा मित्रांनो. हा ट्रॅक्टर ब्लास्टिंग साठी खूप चालतो. हा स्वराज सातशे चोवीस आला आहे आपल्याला पेरणी यंत्रासहित आपल्याकडे.
हे बघा, छोट्यामध्ये बी तुम्हाला दाखवतो मी. कुबोटा एकवीस एच पी, हा एक दोन हजार एकवीसचा आहे पेरणी यंत्रासहित. हा बावीस H P V S T, Sonalika वीस एच पी, हा चोवीस एक्केचाळीस दोन हजार सोळाचा, हा सोनालिका आहे दोन हजार अठराचा, हा स्वराज सातशे चोवीस, हा दोन हजार सातशे चोवीस दोन हजार अठराचा स्वराज सातशे चोवीस, मॅसी साठ अठ्ठावीस. हा पहा दोन हजार बावीसचा रोटावेटर सहित आपल्याकडे आलेला आहे कुबोटा सत्तावीस एच पी मध्ये सत्तावीस एक्केचाळीस. खूप चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आलेला आहे. ही आपल्याकडे एक स्कॉर्पिओ गाडी पण आलेली आहे मित्रांनो, खूप चांगल्या कंडिशन मध्ये. हा एक आठशे पंचावन्न आला दोन हजार सोळाचा मॉडेल, स्वराज सातशे चौवेचाळीस. ही एक स्विफ्ट डिझायर गाडी दोन हजार सतराची. हा स्वराजचा सातशे पस्तीस एक्स टी, मॅसी बहात्तर पन्नास, स्वराज सातशे पस्तीस एक्स टी दोन हजार सतरा, हा दोन हजार अठराचा सातशे चौवेचाळीस, मॅसी दोनशे एक्केचाळीस दोन हजार सातचा, हा आयशर छप्पन साठ दोन हजार तेरा चौदा मॉडेल आहे, दोन हजार अकराचा सातशे चौवेचाळीस, हा दोन हजार दोनचा पाचशे पंच्याहत्तर. हा ट्रॅक्टर पण खूप चालतो, या ट्रॅक्टरला खूप मागणी आहे. भूमिपुत्र मॉडेल आहे मित्रांनो. हा सातशे बेचाळीस एक्स टी, हा एक सातशे बेचाळीस एक्स टी पॉवर ट्रॅक, हे दोन हजार एकोणावीसचा पन्नास पन्नास डी. असे खूप ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो. त्यासाठी मी आज हा व्हिडिओ आपल्या चॅनलला टाकलेला आहे. तर मित्रांनो, आपला पत्ता जे आहे हा parvati Agro services Jalna. तुम्हाला मी आपलं जे नाव आहे ते दाखवत आहे, parvati Agro services Jalna, Rajur Chauphuli येथे आपला गोडाऊन आहे. हा बघा, राजूर रोड जालना हा रोड आहे, हायवे. आपल्याला कॉन्टॅक्टसाठी मी हे तीन नंबर पण दाखवत आहे आणि स्क्रीनवर पण आपण हे नंबर टाकलेला आहे. तुम्ही आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला अवश्य भेट द्या मित्रांनो, आपल्याला योग्य दरात ट्रॅक्टर मिळेल. कॉन्टॅक्टसाठी मी नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती.
तर आपल्या या Yogesh Tapre यूट्यूब चॅनलसाठी मित्रांनो, शेतकऱ्याला माहिती नसते ट्रॅक्टर घेण्यासाठी, त्यासाठी तुम्ही आपल्या या Yogesh Tapre यूट्यूब चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक अवश्य करा मित्रांनो. हे जालन्यामधला शौर्य रिसॉर्ट लॉन्स जे आहे त्याच्या शेजारी आपला हा गोडाऊन आहे मित्रांनो. पूर्ण महाराष्ट्रातून आपल्याकडे कस्टमर येतात, आपल्याला कॉल करतात, योग्य दरात आपण त्याला ट्रॅक्टर पण देत असतो. आपण पण व्हिडिओ बघितल्याच्या नंतर आपल्याला जर ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर आपण पण अवश्य एकदा parvati Agro servicesला भेट द्या. धन्यवाद.